आरोपी अटक नाही आहेत. काय नेमकी तुमची मागणी असणार आहे वंचित बहुजन आघाडीची?
नाही, इथे वंचित बहुजन आघाडीची इथे स्पष्ट मागणी आहे की या जिल्ह्यामध्ये जे दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आरोपी कोण आहेत, तरीही राजकीय दबावाखाली इथे मुख्य आरोपीला आणि मास्टर माइंडला अटक होत नाही आहे. त्याचप्रमाणे 11वं झालं तरी अजूनही मला असं वाटते 2 आरोपी पकडल्या गेले नाही आहेत. इथल्या पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. याच्यामध्ये 100% पोलिसांच्या रोलमुळे आणि भूमिकेमुळे हे प्रकरण घडलेलं आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. महाराष्ट्र खवळलेला आहे. vanchit bahujan aghadi मागणी करेल की याच्यामध्ये जे आरोपी आहेत आणि ज्यांनी हा कट रचलेला आहे ते कोणत्याही पदावर असू दे, त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. vanchit bahujan aghadi यासाठी वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून देशमुख कुटुंबियांसोबत उभी राहील आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत हा लढा आणि संघर्ष सुरू ठेवेल.
मुख्यमंत्र्यांनी आज अधिवेशनामध्ये त्यांचं निवेदन सादर केलं. त्या निवेदनात असं बोलतात की परभणीमध्ये जी झालेली घटना आहे ते जातीवादातून झालेली नाही किंवा हिंदू दलित अशी झालेली नाही.
ते खोटं बोलतायत. आता त्यांचं अपयश झाकण्यासाठी मराठवाड्यातल्या या दोन घटना ज्या आहेत, परभणीची जे सूर्यवंशी आहेत आणि इथले देशमुख जे आहेत, ही घटना या राज्यातली कायदा सुव्यवस्था ढासळल्याची स्पष्टोक्ती झालेली आहे आणि स्वतःचं अपयश झाकण्यासाठी हे अशा प्रकारचं जनतेची दिशाभूल करतायत. या दोन्ही घटना या कायदा व्यवस्था ढासळल्याची आणि राज्यकर्त्यांची वंचित शोषित घटकांवर ही अन्याय करण्याची भूमिका स्पष्ट करते.
परभणीमधली जी महिला आहे वत्सला नावाची, ती हायपर आहे आणि त्याच महिलेने पोलीस कॉन्स्टेबलला मारहाण केली होती म्हणून ते ॲडमिट आहेत आणि ते महिला पोलीस जे कॉन्स्टेबल आहेत त्याही अनुसूचित जातीचे आहेत, त्यामुळे याच्यात जातीवाद कुठे येत नाही असंही फडणवीस म्हणतात.
नाही बघा, कसं आहे, पोलीस यंत्रणा त्यांच्या हाताशी आहे. या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील साधी कंप्लेंट जरी कोणी केली तर पोलीस घेत नाही आणि ज्यांची इथे सत्ता आहे त्यांच्या मला अशी माहिती आहे याच्यामध्ये की इथे वाल्मिक कराड यांनी इतरांवर 200 गुन्हे दाखल केलेले आहे. एक माणूस 200 FIR कसा दाखल करू शकतो? त्यांनी दाखल केलेले 200 FIR आहेत. त्यांची एवढी दहशत आहे या भागामध्ये, त्याच्यामुळे इथली यंत्रणा पूर्ण मिंदी झालेली आहे त्यांची. त्यामुळे हे जातीवादाचे त्यांनी जे आता दिशाभूल करणं लावलेलं आहे सर्वथा चुकीचं आहे. जातीवाद सरकार करते आहे, इथले प्रस्थापित राजकारणी करतायत आणि इथे मागासवर्गीय आणि गरीब मराठा यांना टार्गेट करून त्रास देण्यात येत आहे आणि त्यांची शोषण करण्यात येत आहे.
परभणीमधला जो तुमचा लढवय्या जो शहीद झाला आहे सोमनाथ सूर्यवंशी, हे त्यांचं गाव नाही, त्यांच्या बहिणीचं गाव आहे आणि ते फिरायला आले होते असे फडणवीस म्हणतात.
आता फडणवीसांनी काय म्हणायचं हा त्यांचा प्रश्न आहे. LLBचे विद्यार्थी होते, गावाला आले होते, संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस झाली, आंदोलन करत होते. आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि म्हणून तुम्ही त्यांना बेरहमपणे मारणे आणि त्यांचा मृत्यू पोलीस कोठडीत झालेला आहे, हे सत्य नाकारता येत नाही.
Thank you.